वरचं भांडण नव्हतं कोणतं, आमची त्यांची काही दुश्मनी नव्हती. आता हे पोस्ट तर कोणी टाकू शकते, त्यांनी त्याच्यापेक्षा 4 पट आगाव टाकायच्या होत्या. काही त्यानं बोललं असलं ते नाही बोलायचे होते. थापडबुकीचा मार राहते, हे अशी अन्याय करणं बरोबर नव्हं. हे लई हा या लेवल हे राहिलंच नाही. आता याला काय करणार? आता माझं मी लहानपणापासून एवढं लेकरू केलं, त्याला मला एक चापट मारून बघलो नाही. माझ्या जीवाला काय वाटते? आम्हाला याच्यावर न्याय मिळावा. असं इतके अन्याय म्हणजे गरिबावरच काय? गरिबाचंच घर सापडते का त्याला? मोठ्याच्या घराला जा म्हणावं म्हणताना कळते. आम्ही ह्या लेवलचे माणसं असतील असं सुद्धा मला कधी वाटत गेलं नाही. मी प्रताप पाटलाच्या घरी खूप वेळा गेलो. प्रताप पाटील बक्कळ माणूस चांगला आहे असं मी लेकरायला घरी सांगत गेलो, पण त्यांना अशी अन्याय करायची नव्हती.
आपण गुन्हा दाखल केलेला आहे का पोलीस स्टेशनवर?
आहे.
पोलीसवाले काय म्हटले?
पोलीसवाले हो म्हणतात, आता काय म्हणणार आता ते? एवढा अन्याय असा करणं बरोबर नव्हतं. तर त्यालाही कळावं. आम्ही काय आमच्या जीवाला आमच्या अंतकरणामधून काय वाटते सांगा तुम्ही. जनावराला कोणी मारू शकणार एवढं? किती त्याचा अन्याय सहन केले आम्ही. आम्हाला 5-6 महिन्यापासून मागं लागली ती, एक ना एक आज गेलं दुसरंच येते तुझे. आम्ही बक्कळ सहन केल्या, पण आम्ही म्हणल्या नाही हे माणसं लावून द्यालेत म्हणून सुद्धा. आमचा बक्कळ त्यानं घेऊ नव्हं तेवढा छेड घेतलाय. एवढा छेड घ्यायचा राहते काय? कुठं डोक्यावर बाटली ठेवून लेकराला नाचायला लावले, माफी मागायला लावली, नाक घासून पाया पडायला लावला. त्याला आती जे करा वाटेल ते त्यानं आती करून बघितलंय. तर त्याची आती कोण करणार आहे? परमेश्वर. आमच्यासारख्यानं काय होणार आहे ते? मग या सरकारला तरी कळावं. सरकारनं तरी एवढा अन्याय आमच्यावर होऊ देऊ नये. आमच्या परिवाराला फुकतो, आमच्या घराला फुकतो, आम्हाला एवढ्या धमक्या देतात. त्या मारणाऱ्याच्या गावाहून मला दररोज जावं लागते. मग त्या आमच्या परिवाराला धोका आहे ना, आमच्या मुलाबाळाला, सुनायला, मला सुद्धा. आता याच्यावर काय पर्याय काढतात ते काढून आम्हाला ओळखसुद्धा नसताना आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला ॲट्रॉसिटीचा. आम्हाला त्याची ओळख नाही आणि त्याला आमचीसुद्धा ओळख नाही. आमचा काहीतरी तिथं असल्याशिवाय तसं नसल्यानं कसं करावं याचीसुद्धा त्याला सुविधा काही करण्यात काय येत नसेल का? आमच्यावरच कसा असा अन्याय करता यायला? याच्या पाठीमागं कोण कोण हातं, त्याला गुन्हा दाखल बरोबर केलाच पाहिजे. माझी एवढी विनंती आहे सरकारला.
बोला.
ज्या पद्धतीनं संतोष वडवळे यांना घरी जात असतेवेळेस उचलून नेऊन मारहाण केली, त्याआधी संतोष वडवळे हे माझ्या घरी होते. त्यांच्यावर काल खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष वडवळे हे माझ्या घरी दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत माझ्या घरी, 6:30पर्यंत ते माझ्या घरी होते. त्यांना त्यांच्या मित्राचा फोन आला आणि ते गावाकडे जात होते आणि त्यांना मी सोडू का विचारला असता त्यांनी म्हणले नाही की आमचे मित्र मला घ्यायला येत आहेत, मी त्यांच्यासोबत जातो. त्यामुळे संतोषराव हे त्यावेळेस एकटे गेले. नाहीतर मी संतोषरावला बऱ्याच वेळा रात्रीचा उशीर झालं तर मी त्यांना घरी नेऊन सोडत असतो. आता आमच्या सहकारी मित्र आहेत, सोबत काम करतात, माझ्याकडं घरी येतात नेहमी. त्यांनी त्यावेळेस त्यांना मी मग ते गेले आणि गेल्याच्यानंतर मला एक 9 वाजता फोन आला की संतोष वडवळेलाचं अपहरण झालं आहे. पेट्रोल पंपावर एक काळ्या कलरची स्कॉर्पिओ आली होती आणि त्याच्यात त्याला उचलून नेऊन त्याचं अपहरण केलं आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर शोधाशोध सुरू केली तर काही मग संतोष वडवळेच्या आईंना आणि भावाला काही फोन आले त्यांच्या नातेवाईकाचे आणि त्यांनी मध्यस्थी केली आणि त्यांनी मध्यस्थी केल्यावर रात्री 2 वाजता आम्हाला संतोष कुठे आहे ह्याचा पत्ता मिळाला. त्याला हॉस्पिटलमध्ये आणून टाकलं. त्याच्यासोबत जी मारहाण झाली ती इतकी अमानुष पद्धतीची मारहाण होती की एखाद्या जनावरालासुद्धा आपण जशी मारहाण करत नाही, एखाद्या जनावराला जर मारताना बघितलं तर आपल्याला क्यू येते, हा तर माणूस आहे शेवटी. आणि त्याच्यासोबत जे अनेक म्हणजे अतिशय घृणकृत्य त्याच्यासोबत जे करण्यात आले, मी शाब्दिक बोलू शकत नाही. आणि संतोषवर जो अन्याय झाला आहे तो आदरणीय संजय राऊत साहेब आणि अंबादास दानवे साहेब आणि शिवसेनेचे सर्वच नेते एकनाथदादा पवार आहेत आणि सर्व पदाधिकारी आणि शिवसेना नांदेड जिल्हा ही संतोष वडवळेला वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक संतोषच्या परिवाराच्या सोबत आहोत, संतोष सोबत आहोत. आज आम्ही 4 दिवस झाले सर्वजण दवाखान्यात आहोत आणि इथूनही पुढं आम्ही संतोषला कोणी सोडणार नाही, आम्ही त्याच्यासोबत आहोत एवढी ग्वाही देतो. शिवसेना नांदेड लोहा कंधार बंदचे आवाहन एक आदरणीय एकनाथदादा पवार यांनी केले होते, परंतु पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी जाऊन भेटलो. भेटल्याच्यानंतर अधीक्षक साहेबांनी 2 ते 3 दिवसाचा वेळ सांगितला की आम्ही आरोपींना तात्काळ अटक करू. जर अटक नाही केली तर आदरणीय अंबादासजी दानवे साहेब हे नांदेड दौऱ्यावर येणार आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्येच आम्ही नांदेड जिल्हा बंदची हाक देणार आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसणार आहोत.